Pramila Funde या चॅनलमध्ये तुमचं छान असं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखा समृद्ध आणि आरोग्यदायक जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज मस्त असा छान ब्लॉग चालू केला आहे सकाळ सकाळ. आता मस्त घड्याळात किती नऊ वाजले तर कालचा पण ब्लॉग टाकलाय बघा आज मस्त असा गुढीपाडव्याचा, तुम्ही ते बघू शकता जाऊन तिथं. आज आहे स्वामींचा प्रकट दिन सोहळा असा छानपैकी होणार आहे. मस्त आज आपण असं मठात पण जाणार आहे स्वामींच्या. आता मस्त पूजा करायची आपल्याला आणि ना स्वामींचं हे करायचं आहे, अभिषेक करायचा आहे आपल्याला घरी छान असा. मी तुम्हाला दाखवते कसा अभिषेक करायचा ते घरी. मग मठात तुम्ही दर्शन पण घ्या माझ्याबरोबर. चालते छान. चला असा असा मग छान प्ले ब्लॉग चालू केला आहे. चला मग आता मस्त देवघरात जाऊ आपण. आज आहे पोरांना पण सुट्टी, पोरं पण छान अशी घरीच येतं, त्यांना काय त्यांना पण छान सुट्टी. आता चाललंय त्यांचं पण आवरणं, ते पण मला काम करू लागतंय. तर तैश का घर झाडतीये. प्रणव सोफ्यांना कवर लावतोय, दिसतंय का तुम्हाला? हाय प्रणव. चला मग त्यांना पण आज चहा करायचा आहे, नाश्ता करायचा आहे पोरांना पण. चला तर मग आता मस्त आधी देवपूजा करू, मग नाश्ता हे वगैरे करू. आज आहे स्वामी प्रकट दिन. आता स्वामी प्रकट दिनाच्या आपल्याला मस्त असा अभिषेक बंद करायचा आहे. आता इथं मी स्वामींना घेतलं आहे मन ह्याच्यातनं काढून. आता त्यांचा फेटा काढला, मस्त त्यांची माळ काढली आणि मस्त आपल्याला दही आणि दुधाने अभिषेक करायचा आहे स्वामींना. दही, दूध, तूप आणि मध. आता माझ्याकडे नव्हतं म्हणून मी फक्त दूध आणि तूपच ते दूध आणि दहीच घेतलं. आसन सारं स्वच्छ करून घेतलं आहे मी. आता खालचं बसायचं ह्याचं त्याचं खालचं पण हे ठेवून घेते छान असं. मनाभावाने श्रद्धेने सगळं केलं ना तर सगळं छान होतं. मनापासून भाव पाहिजे. कुठली पण गोष्ट करायची म्हणून ना मनापासून पाहिजे, चांगलीच होती. आता इथं मी ना पहिलं दूध घेतलं, दुधाने मी अभिषेक करते. बघा ना आमची चिनू पण कशी बघ बसली, कशी बघते. आपण आपल्या मनातल्या मनात म्हणायचं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं ना आपलं. पाच सहा वेळा पा पाच वेळा दुधाचा अभिषेक करायचा, नंतर दह्याचा करायचा. आता बघू शकता मस्त मी आता दही पण टाकून घेते आणि मनातल्या मनात चालू ठेवायचं मंत्र म्हणत आपलं स्वामींना अभिषेक करायचा. ते झाल्यावर चांगलं चोळून घ्यायचं आपण. खूप छान निघते दह्या दुधाने मूर्ती, बघू शकता इथं खूप छान निघते अशी.
जेवढं मनापासून करेन तेवढं देवापर्यंत पोचतं. अंतर्कर अंतःकरणापासून पूजा केली ना बरोबर देवापाशी पू जाती. श्रद्धा हवी. बघू शकता इथं आता मस्त आज मी ठेवलं आहे स्वामी चरित्र पारायण. आता मला काय झालं नाही, मग मला एक दिवसाचं हे करावं. मग आज एकवीस अध्याय वाचले. मला चार पाच तास अध्याय वाचायला गेले. सगळं आवरलं, फरशी धुणं भांडी केलं सगळं. नंतर स्वामींना पोळी आवडती, मग नंतर पो पुरणपोळी बनवली, चपाती बनवली, बटाट्याची भाजी बनवली, मस्त भजी स्वामींना आवडतात भजी बनवले, तळण काढलं, मस्त भात वरण केलं. अगोदर स्वयंपाक करून घेतला आणि मग नंतर मग मी पारायण वाचायला बसले. मग दोनला वाचायला बसले तर बरोबर ते तीन चार तास गेलं मला पारायण वाचायला. शब्द थोडंसं अवघड कठीण आहे, त्यामुळं ना जरा अडखळतं बोलताना उच्चार. मस्त इथं मग मी पूजा बन केली मस्त छान अशी. स्वामी नैवेद्य दाखवला, आरती वगैरे झाली छान. मी मठात पण गेले, तुम्हाला दाखवते छानपैकी असा बघत राहा व्हिडिओ.
आता माझी देवपूजा सगळं वगैरे झालं. मी एकशे आठ मण्यांची एकशे आठ मण्यांची माळ आहे माझी ह्याची जपाची. मी जप करून घेतला. सर्वप्रथम आपल्याला पारायण करायच्या आधी आपण जप करून घ्यायचा. इथं आता मस्त मी जप करून घेतला स्वामींचा. छान आपली आता मस्त पूजा झाली देवाची. आता मस्त प्रणव तनिष्का म्हणलं पाया पडा या तुम्ही. मग ते आले पाया पडा प्रणव तनिष्का. मग आता म्हणलं मस्त स्वामींना आता चहा ठेवा गोड. आणि इथं मी गॅस पेटवला, मस्त आता चहा ठेवते स्वामींना. आम्ही पण घेतो या चहा प्यायला. सकाळ सकाळ खूप घाई गडबड असते. मुलांना पण चहा देते, मी पण घेते. मग नंतर मग स्वयंपाकाला लागू. सारखा स्वयंपाक थोडंसं झालं का आपलं क्लीन करून घ्यायचं, म्हणजे टापटीपणा राहतो, म्हणजे खूप राडा पण होत नाही. आता चहा झाला इथं, आता मी चहा घेते आणि स्वामींना देते. आता इथं गाळून घेते चहा कपात. सकाळचं असंच माझं मॉर्निंगचं रुटीन असतं. स्वामींना आता चहा दिला तोपर्यंत होतो आपला स्वयंपाक. सकाळ सकाळ पहिलं स्वामींना असा मुजरा करूनच पाय पाया पडा, तीनदा असं बोट क हे करायचं मुजरा आणि मग पाया पडायचं, नाक रगडायचं. काय चुकलं आपलं तर माफ करा म्हणायचं, स्वामी भोळे भाळे सेवा मानून घ्या. मग इथं आता आपल्याला पाण्या पाणी घेतलं मी, त्यात खडं मीठ टाकून घेतलं आणि थोडीशी हळद टाकली. आता हे आपल्याला फरशी पुसून घ्यायची. गुरुवारी शुक्रवारी तुम्ही असं करत जा, चांगलं असतं. आता मी फरशी छान पुसून घेते. मग आपल्याला उंबरठ्यावरती मस्त असं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करायचं, गोमूत्र ह पुन्हा गोमूत्र टाकायचं. गोमूत्र नसेल तर माझ्याकडं ग गुलाबजल होते, मग त्यामुळे मी गुलाबजलच टाकून घेतलं होतं. मस्त मग लेपन केलं. दर गुरुवारीचं करायचं चांगलं असतं.
केलेलं असतं. आपल्या घरात प्रसन्न वाटतं, घरात लक्ष्मीचा वास राहतो, घरात सुख समृद्धी नांदते. अशा काय काय छोट्या छोट्या गोष्टी आपण केल्या ना, आपल्याला माहीत नसत, पण छोट्या छोट्या गोष्टी आपण ना केल्या ना तर त्याचं सगळं असतं. आता इथं मस्त मी फरशी घेतली पुसून. आता छान इथं मी उंबरट्यावरती ना लेपन करते, बघू शकता आता इथं पुढं. इथं हळद घेतली मी, आता त्यात गुलाबजल टाकून घेतलं आहे आणि छान ह्याची असं पेस्ट करायची. लेपन नाही पातळ, मिडियमच करायचं चांगलं लेपन. माझ्याकडं गोमूत्र संपलेलं होतं म्हणून मी गुलाबजल टाकलं. आणि असं हळदीचं लेपन करायचं आपल्या उंबरठ्यावर, आतनं बाहेरनं चौकून फिरून घ्यायचं. उंबरठ्यावर आपले तेहतीस कोटी देव वास करत असतात, सगळं आपलं उंबऱ्यातनंच येत असतात. त्यामुळं आपल्या घराचा दरवाजा सारखा स्वच्छ ठेवायचा, उंबरठा स्वच्छ ठेवायचा. पॉझिटिव्हिटी येते आपल्या घरात, निगे निगेटिव्हिटी बाहेर जाते, घर प्रसन्न होतं, वाईट विचार बाहेर जातात, चांगले विचार मनामध्ये येतात. त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टी करत जा तुम्ही. मला जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगते तुम्हाला. तुम्हाला काय माहीत असेल तर मला पण सांगत जा, मी पण ते करत जाईन. छान छान अशा कमेंट करत जावा, लाईक करत जावा, शेअर करत जावा. तुम्ही छान छान कमेंट करता, मला खूप छान वाटतं. चालते, बघत राहा असा व्हिडिओ छान.
आणि इथं मी आता मस्त दिवे लावून घेतले दोन. आता इथं मी घातले बटाटे उकडायला, मस्त असे छान पिवळा बटाट्याची भाजी बनवायची आहे. तोपर्यंत म्हणलं आता भांडी घासून घ्यावी, आता पुन्हा लय पडतात भांडी. रात्री सकाळची होती थोडी पडलेली, म्हणलं तेच आता घासून घ्यावा पटापटा भांडी. मग स्वयंपाकाची तीन लय पडतात भांडी, मग मग कठाळ येतो घासायला लय भांडी म्हणलं की. थोडक्यात काम लवकर उरकतं आणि पटदिशीने होतं. मग ते लय पण भांडी रखडून ठेवली का नाही मग भांडी पण खूप पडतात आणि मग इकडं पण राडा खूप होतो मग गॅ किचनवर. त्यामुळं आता किचन क्लीन करूनच स्वयंपाक करायचं म्हणजे चांगलं वाटतं. लय पण राडा असलं की मग किचनवर स्वयंपाक पण करू वाटत नाही. आता थोडी भांडी चहा पाण्याची, जी थोडी नाश्ता पाण्याची, ती म्हणलं घासून घ्यावं आता पटापटा.
स्वयंपाक झाला, मस्त मराठीची भाजी बनवली, तळण काढलं, भात वरण बनवला, मस्त पोळ्या बनवल्या, थोड्याशा चपात्या पण बनवल्या. आणि तर मी आता अध्याय वाचायला चालू केला आहे स्वामींचा, स्वामी गुरुचरित्र सारामृत. आज एकवीस अध्याय वाचायचे, मला कमीत कमी दोन तीन तास गेले ते अध्याय वाचायला. मग अध्याय वाचल्यावर मस्त इथं मी आरती केली, स्वामींची आरती केली, मग नैवेद्य दाखवला, मग नंतर जेवण केलं, मग भांडी क्लिनिंग केली आणि मग स्वामींच्या मठात गेलो. तर बघत राहा छानपैकी तर व्हिडिओ. कुणाला करायचं असं पारायण तर किती तीन दिवसाचं करायचं येतं, कुणाला सात दिवसाचं करायला येतं, पण एक दिवसाचं पण करायला येतं. पण एक दिवसाचं वाचायचं म्हणून ना खूप टाईम जातो. मग त्याच्यासाठी काय करायचं, पारायण बसवायचं म्हणलं ना तर सकाळी लवकर उठायचं, वाटलं तर चारला उठायचं. चारला उठून आंघोळ वगैरे करून देवपूजा वगैरे करून बरोबर पाचला जर लागलं ना पारायण वाचायला, कमीत कमी आठ वाजेपर्यंत कसं पण होतं पारायण. आणि शांत वातावरण असतं, खूप प्रसन्न वाटतं असं पारायण वाचायला. म्हणजे असं कालवा नसतो, काय नसतो, एकदम घर शांत, बाहेरचं वातावरण पण एकदम शांत असतं.
तुम्ही ठेवायचं तर पारायण असं करू शकता. आता इथं माझं मस्त पारायण वाचून झालं आहे, बघू शकता. आता आता आपल्याला मस्त अशी आरती बनवायची, ती आरती करायची आहे स्वामींची. तर मी नैवेद्य घेऊन आले, बघू शकता. दूध, पोळी, भजे, तळण, भात, वरण आणि पिवळ्या बटाट्याची भाजी. तर मस्त नैवेद्य दाखवायचा. तर आरती चालली आहे आमची आता स्वामींची. आजचा दिवस खूप छान गेला स्वामी प्रकट दिनाचा. स्वामींची मनापासून तुम्ही पूजा करा, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. आणि स्वामी आपल्या दुःखातना, दुःख संकटातना कुठनं पण धावून येतात स्वामी. आपण फक्त मनात श्रद्धा ठेवायची आणि स्वामीपासून बोलू नकाच. आपलं काम कुठलं नडत नाही, काय नाही, फक्त मनापासून स्वामींची पूजा करायची. इथे छानपैकी आपली अशी पूजा झाली आहे. आता आमचं जेवण झालं, मस्त इथं किचन क्लिनिंग केली, बघू शकता. इथं आता संध्याकाळचं मी कधीच भांडी ठेवत नाही खरकाटी, सदा कदा माझं किचन एकदम क्लीन असतं. आता म्हणलं मस्त असं मठात जावं स्वामींच्या. इथं सगळं माझं आता आवरून झालं आहे, बघू शकता इथं आता. आता मस्त म्हणलं मठात जावं. चला तुम्ही पण माझ्याबरोबर मठात, तुमचं पण दर्शन होईल व्हिडिओमार्फत. आम्ही दोघं चाललो आहे आणि तनिष्का पण चालली आमच्याबरोबर. चला तर मग आता चाललो आम्ही. इथं स्वामींच्या मी छान असं मठात आलो आहे. खूप छान अशी पूजा मांडली होती स्वामींची. इथं बघू शकता, इथं ही पालखी स्वामींची, ही पालखी मिरून आणतात, म्हणजे मिरवणूक, म्हणजे असे स्वामींची चार चारपासनं मिरवणूक चालू होती स्वामींची. ती पालखी इथं बघू शकता. खूप छान असं सुंदर असं मस्त डेकोरेशन पण केलं होतं आणि मस्त असं स्वामींचं ते बघिततात मन इतकं प्रसन्न झालं होतं. दिवसभर केलेलं काम एका क्षणात निघून गेलं. थकवा अख्खा जा गे म्हणजे कठाळ कसला स्वामींना बघितलं की अख्खा मा कठाळ निघून गेला, इतकं प्रसन्न वाटत होतं म मठात आल्यावर. इथं बघू शकता मस्त अशी छान अशी पूजा मांडली होती. घ्या दर्शन तुम्ही पण माझ्याबरोबर. हे आहे आमच्या इथलं मस्त असं स्वामीचं मठा मठातलं केंद्र, बघू शकता. खूप छान वाटत होतं. चाललो आम्ही घरी मस्त दर्शन घेऊन.
मठात पण खूप गर्दी होती. आज स्वामी प्रकट दिन असल्यामुळं ना मठात खूप गर्दी होती. आता आलो मस्त घरी. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आता आलो घरी, आता मस्त झोपायचं, आता निवांत झाला दिवसभराचा अख्खा ब्लॉग काढला. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय बाय सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओ.
बाय बाय, शुभरात्री, good night.
Bye bye.